RAY NAGAR गृहनिर्माण प्रकल्पातील लाभार्थ्यांचं बँकेतील गृहकर्ज आणि संस्थांच्या थकीत देय रकमा तातडीनं अदा करण्याचं आवाहन करण्यात आलं आहे.
गुरुवारी 12 जून रोजी RAY NAGAR फेडरेशन संलग्न सर्व सहकारी गृहनिर्माण संस्थांच्या सर्व लाभार्थ्यांचे बँकेतील गृहकर्जाचे थकीत हप्ते, संस्थेच्या थकीत देय रकमा तातडीनं अदा करण्यासंबंधी संस्थेचं मध्यवर्ती कार्यालय दत्तनगर इथं संस्थेचे मुख्य प्रवर्तक तथा माजी आमदार नरसय्या आडम मास्तर यांच्या मार्गदर्शनाखाली बैठक पार पडली. या बैठकीत RAY NAGAR गृहनिर्माण प्रकल्पातील लाभार्थ्यांचे बँकेतील गृहकर्ज आणि संस्थेच्या थकीत देय रकमा तातडीनं अदा करण्यासंबंधी संचालक मंडळात एकमतानं निर्णय घेण्यात आला. त्या अनुषंगानं वर्तमानपत्रात जाहीर नोटीस देण्याचा निर्णय घेण्यात आला. यावेळी मंचावर मुख्य प्रवर्तक नरसय्या आडम मास्तर, RAY NAGAR फेडरेशनच्या अध्यक्षा नलिनी कलबुर्गी, सचिव युसुफ शेख मेजर, फेडरेशन संलग्न हुतात्मा कुर्बान हुसेन अल्पसंख्याक सहकारी गृहनिर्माण संस्थेच्या अध्यक्षा नलिनी कलबुर्गी, सचिव मुमताज शेख, मीनाक्षी साने महिला विडी कामगार सहकारी गृहनिर्माण संस्थेच्या अध्यक्षा यशोदा दंडी, विजयालक्ष्मी महेशन, MK Pandhe, यंत्रमाग कामगार सहकारी गृहनिर्माण संस्थेचे अध्यक्ष लक्ष्मण माळी, सचिव शंकर गड्डम, श्री स्वामी समर्थ विडी कामगार सहकारी गृहनिर्माण संस्थेचे अध्यक्ष मुरलीधर सुंचू, सचिव लता सारंगी, जांबमुनी मोची समाज मागासवर्गीय सहकारी गृहनिर्माण संस्थेचे अध्यक्ष कुरमय्या म्हेत्रे, सचिव लक्ष्मण भंडारे, हुतात्मा रेडीमेड शिलाई कामगार सहकारी गृहनिर्माण संस्थेचे अध्यक्ष संदीप रेवरे, सचिव वीरेंद्र पद्मा, स्वातंत्र्य सैनिक नारायणराव आडम बंद गिरणी कामगार सहकारी गृहनिर्माण संस्थेच्या अध्यक्षा मनीषा ओंकार, संस्थेचे विधी सल्लागार ॲडव्होकेट अनिल वासम, वसंत विहार रियालिटी प्रायव्हेट लिमिटेडचे DL Pawar, Siddharam Mahendrakar, Mandar Antrolikar, Santosh Patil, मुख्य व्यवस्थापक गजेंद्र दंडी आणि सर्व संचालक मंडळांची उपस्थिती होती.
शासनाचं 232 कोटी 30 लाख हे अनुदान आलेलं आहे. आपल्याला केंद्र शासनाकडनं 320 कोटी 59 लाख 50 हजार इतके पैसे आलेले आहेत. केंद्र आणि राज्य शासन मिळून आपल्याला 552 कोटी 89 लाख 50 हजार इतकी सबसिडी RAY NAGARला प्रत्यक्ष मिळालेला. बीज भांडवल म्हणून बिनव्याजी 270 कोटी असे सगळे मिळून आपल्याला 822 कोटी 89 लाख 50 हजार मिळालेले आहेत.